ही आहे माझी मुलगी.
मुलगी कुठे गेली?
तर ती आली आता स्कूलमधून, तर मी तुम्हाला दाखवते.
मुलगी कुठे? मुलगी मी एवढी छोटी दिसते.
तिला ना गोरी गोरी आल्या आल्या त्याला मस्ती पाहिजे, मस्ती करायला, बाकी काय नको तिला, है ना? मस्ती पाहिजे ना, मस्ती पाहिजे ना, मस्ती. काय शिकवलं आज स्कूलमध्ये?
आता मला थंडी वाजली.
थंडी वाजली तुम्हाला? कशी काय थंडी वाजली बाबा बाळाला माझ्या?
मी कुठे?
कुठे आहे तू? तो दिल्लीला आहे का? इकडेच आहे.
अगं कुठे मी?
पुढं नाही, तू इकडे.
पुढे नाही, आणि म्हणजे मीच.
जेवण नाही करायचं, मी तुझ्यासाठी जेवण नाही केलं, हिच्यासाठी मी जेवण नाही केलं आज, है ना? तुझी वाट पाहत होते. आणि तू
मी चपाती नाही खाल्ली.
का?
एक खाल्ली, एक नाही खाल्ली.
का ते खाल्लं असेल ना, तुझ्या आवडीचं दिलं ते नुसतं खाल्लं असेल, है ना?
एक खाल्ली, एक नाही.
पोळीसोबत कशाला खाशील?
एक खाल्ली, एक नाही खाल्ली.
मग कश काय नाही खाल्ली?
ए, माझी मम्मी तीन तीन चार चार पोळ्या देते मला.
कश काय नाही खाल्ली? <laughs> खायला पाहिजे का नाही चार चार पोळ्या? म्हणजे स्ट्रॉंग होतं का नाही? चार चार नाही होते, ती काय पण बोलते. दोन पोळ्याला खूप होतात, त्या पण पोळ्या माझ्या खूप छोट्या असतात. खायला पाहिजे ना पण.
एवढ्या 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 असतात.
हा का?
मग क्लासला किती वाजता जाऊ?
बघायला मस्ती कशी सुचते. तू क्लासला लवकर जा, आपल्या हॉस्पिटलमध्ये जायचंय.
कुणाला दाखवायचंय?
तुला दाखवायचंय, तुला दाखवायचे.
कशाला?
हिनं जेवण नाही करत, जेवण त्याच्यामुळे दाखवायचंय.
ए, ए, ही माझी इचू आहे. मी लई लाडाने इचू म्हणते.
हा का? हा का? हा का? हा का?
आणि ही माझ्या कानाला चावती बघा, आणि ही माझ्या इथं चावती बघा का. आ, आ, बघा कसं पकडलंय. माझा आयफोन बघा, बघा हा माझा आयफोन आहे. बघा याच्यात माझे गेम आहेत, बघा गेम आहेत ह्याच्यात माझे. हर्षल आलं माझं.
नाही,
तर ही आडीची गेम आहे बघा, तुम्हाला दिसत असं तर इंद्रधनुष्य.
मला फेस खूप ब्लॅक दिसायला.
हा ना,
फ्रेश हो ना मग तू.
ठीक आहे.
माझं बाळ आहे, बाळ माझं शोनी, शोनी, शोनी ना? जा फ्रेश हो, मग जेवण करूया आपण.
स्कूलमधून आले अशी मस्ती करते, तिला मस्ती सुचते आहे ना, मस्ती मस्ती करते ना मम्मी सोबत. जा.
आणि मम्मीला सांग की माझ्या कानाला चावायचं नाही.
जा ना मग, जा ना. हा.
आणि कानाला नी चावायचं, नी म्हणजे नी चावायचं आणि कानाला नी म्हणजे नी.
ते म्हणतील तुझी भाषा अशी आहे का?
नी.
नी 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 काय आहे?
मला नी नी आवडत, नी नी आवडत.
चल, माझं खूप डोकं दुखायलंय, मी सकाळपासून जेवलेलं नाहीये.
ठीक आहे, तर मी
सोड ना, सोड, जा पटकन तू.
माझी मम्मी.
जा पटकन, जा ना. ठीक आहे, जा. ती मस्ती करते, पाहिलं ना, तिला मस्ती खूप आवडते करायला.
मम्मा, कशाच आहे ग?
हो. ते माझं स्टॉप आलंय, ऑनलाईन मागवलं होतं ते.
आणि माझं कधी येणार आहे?
तुझंही.
कधी?
2 दिवसात.
म्हणजे दोन. बघा, हे माझ्या मम्मीने ऑनलाईन काहीतरी घेतलेलं. आणि बघा, ह्याचा ऑनलाईनचा नंबर आहे की 82, तुम्ही नंबर घ्या, 825000016235. आणि माझ्यावर मम्मीचा नंबर आहे 7.
ए, नंबर सांगतेस का पिल्लू? जा ना पटकन, जा ना, मला भूक लागली आहे. चल जेवण करूया.
मम्मीला माझी भूक लागली.
चल, मी चालली जेवायला.
ई तुम्हाला छोटी तुझी होती. ई तू इकडे माझी.
तर मला खूप भूक लागली, मी सकाळी नाही जेवलेलं आहे, सकाळी फक्त चहा घेतलेली आहे. आणि ही करते टाइमपास, कारण ही आली स्कूलमधून जेवण करून, त्यामुळे हिचा चालू आहे आता टाइमपास.
इथे तुम्हाला छोटी नको.
चल ना मग, मला भूक लागली फार.
तिथे ठीक आहे, तू ठीक आहे. मी नाही जेवणार.
तू जेवण करून आली असशील ना मला.
काय बनवलंय?
मी उसळ.
हा?
उसळ.
उसळ. राईस खाणार मी. राईस आणि त्यांची. हा.
जा ना तू पटकन, आवर तुझं.
सांगणार त्यांची.
अगं तू जा ना, तुझं आवर.
ये तू छान नाही खात. मला नको तू करू, मी नाही जेवणार.
अगं ठीक आहे, नको ना करू तू जेवण.
मग तू का करणार?
मला आता लागली खूप भूक, तर मी आता करते जेवण आणि मग भेटूया आपण. मी घेतलं आहे ते जेवायला, तर आहे उसळ. आणि पोळी. तर मी करते जेवण, तुम्ही नसेल केलं तर सर्वजण करा जेवण. तर भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. ओके, श्री स्वामी समर्थ सर्वांना.